नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील पाठ दहावा ओळख भारताची या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, पुढील विधानांतील चूक दुरुस्त करून विधाने वहीत लिहायची आहे. अ हिमाचल प्रदेशात कॉफीचे मळे आहेत. याचे उत्तर आहे, योग्य उत्तर याचे या प्रश्नाचे आहे केरळ व कर्नाटक राज्यात कॉफीचे मळे आहेत. पुढचा प्रश्न आ कोकण प्रदेश भारताच्या पूर्व भागात आहे. उत्तर कोकण प्रदेश भारताच्या पश्चिम भागात आहे. ई त्रिपुरा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. उत्तर गोवा राज्य आकारमानाने सर्वात लहान राज्य आहे. पुढचा प्रश्न बघूया. ई साबरमती नदी मध्य प्रदेशातून वाहते. उत्तर साबरमती नदी गुजरातमधून वाहते. उ सह्याद्री पर्वत आंध्र प्रदेशात आहे. याचे योग्य उत्तर आहे सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. पुढचा प्रश्न, पृष्ठ क्रमांक चौवेचाळीस व पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस वरील नकाशे अभ्यासा व कोणत्या नद्या कोणत्या राज्यातून वाहतात ते वहीत नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पृष्ठ क्रमांक चौवेचाळीस व पृष्ठ क्रमांक चौर सत्तेचाळीस वर दोन वेगवेगळे नकाशे दिलेले आहेत. ते नकाशे आपल्याला बघून त्या नकाशांमध्ये कोणकोणत्या राज्यातून कोणकोणत्या नद्या वाहत आहेत ते आपल्याला त्याची नोंद घ्यायची आहे आणि ते आपल्याला आपल्या वहीमध्ये योग्य लिहायचे आहेत. तर सर्वप्रथम आपण ते नकाशे कोणते आहेत ते बघूया. तर पृष्ठ क्रमांक चौवेचाळीस आणि सत्तेचाळीस वर याप्रमाणे हे दोन नकाशे आहेत. त्या या नकाशामध्ये आपल्याला काय दिसत आहे तर भारतातील प्रमुख नद्या कोणकोणत्या आणि आपला भारत देशाचा एक नकाशा आहे. तर कोणत्या राज्यातून कोणती नदी वाहते हे आपल्याला इथे आपल्याला बघावयास मिळत आहे. आपण याचे योग्य निरीक्षण करून, नकाशाचे योग्य निरीक्षण करून त्याचप्रमाणे कोणती नदी कोणत्या राज्यातून उगम पावते आणि कुठपर्यंत जाऊन संपते हे आपल्याला व्यवस्थित निरीक्षण करून आपल्या वहीमध्ये त्याची नोंद घ्यायची आहे. तर आपण त्याची नोंद आपल्या वहीमध्ये घेऊया.
अनुक्रमांक एक, नदीचे नाव आणि ज्या ज्या राज्यातून वाहते त्या राज्यांची नावे याप्रमाणे तुम्ही त्याची नोंद आपल्या नोंदवहीत लिहायची आहे. अनुक्रमांक एकमध्ये नदीचे नाव आहे गंगा नदी. गंगा नदी ही कोणकोणत्या राज्यातून वाहते? तर उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यातून गंगा नदी वाहते. अनुक्रमांक दोन, नदीचे नाव आहे बियास. बियास ही नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? तर हिमाचल प्रदेश व पंजाब. अनुक्रमांक तीन, नदीचे नाव आहे नर्मदा. कोणकोणत्या राज्यातून वाहते? नर्मदा नदी मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरात या राज्यांतून वाहते. अनुक्रमांक चार, नदीचे नाव आहे गोदावरी. कोणकोणत्या राज्यातून गोदावरी नदी वाहते? तर गोदावरी नदी महाराष्ट्र, तेलंगणा, छत्तीसगड आणि आंध्र प्रदेश या राज्यातून वाहते. अनुक्रमांक पाच, नदीचे नाव आहे कृष्णा. कृष्णा नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? तर कृष्णा नदी महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यातून वाहते. याचप्रमाणे अनुक्रमांक सहा, नदीचे नाव कावेरी. कोणकोणत्या राज्यातून वाहते? तर कर्नाटक आणि तमिळनाडू. अनुक्रमांक सात, नदीचे नाव आहे ब्रह्मपुत्र. ही नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? आसाम आणि अरुणाचल प्रदेश या राज्यातून ती नदी वाहते. अनुक्रमांक आठ, नदीचे नाव आहे साबरमती. ही नदी कोणकोणत्या राज्यातून वाहते? राजस्थान आणि गुजरात.